मंत्र्यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून म परिवहन खात्याची सुधारणा करावी एस टी विरोधात शिवसेनेचे ठाण्यात चक्काजाम आंदोलन महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एस टीच्या दरात तब्बल चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के भाडेवाढ लागू केल्याने राज्यभर संताप व्यक्त करण्यात येत आहे ही दरवाढ रद्द करून परिवहन मंत्र्यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून खात्याची सुधारणा करावी अशी मागणी करत ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले ही दरवाढ रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संतप्त शिवसैनिकांनी दिला लोकसभा विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर एस टी भाडेवाढीचा प्रस्ताव रखडला होता परिणामी एस टीला दर महिन्याला तीन कोटींचा तोटा सहन करावा लागला असल्याने परिवहन मंत्र्यांनी सांगितले एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या नावावर मत विकत घेणाऱ्या सरकारकडून ही दरवाढ म्हणजे सामान्य प्रवाशांच्या डोळ्यात धुळफेक केली जात असल्याचा

उपशन चव्हाण प्रदीप शेडगे वसंत गवाळे प्रवक्ते अनिल गाडवे संजय दळवी महिला शहर संघटक प्रमिला भांगे सुनंदा देशपांडे संगीता साळवी महेश्वरी तरे विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख शाखा प्रमुख व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रवासी उपाशी परिवहन मंत्री तुपाशी ईडी सरकार हाय हाय एस टी भाडेवाड रद्द करा प्रवासी उपाशी परिवहन मंत्री तुपाशी या आशयाचे फलक हातात घेऊन शिवसैनिकांनी आज खोपट येथे एस टी डेपोमध्ये चक्काजाम आंदोलन केले या फलक विशेष लक्ष वेधून घेत आहते सर्वसामान्यांच्या माथ्यावर लादलेली दरवाढ त्वरित रद्द करा अशा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेबांच्या आदेशाने सर्व कार्यकर्ते लोकांना न्याय देण्याकरता प्रत्येक एस टीचा जो डेपो आहे तिकडे आंदोलन चाललेली आहेत वेळोवेळी गेले तीन वर्ष सातत्याने लोकांची फसवणूक होते त्यांची पिरवणूक होते ही जी दरवाढ झालेली आहे ती कोणत्याही अर्थे योग्य नाही हे वेळोवेळी आम्ही सांगून तरी सुद्धा लोकांना वेटीस धरलं जात आहे आपण बघितलं यांचं म्हणणं होतं की एस टी डेपो जे काय आहेत किंवा या एस टी जे काय चाललेले आहेत या सगळ्या तोट नफ्यामध्ये आहेत आणि अचानक हे लोक तोटा डिक्लेअर करतात आज ते दाखवतात की हे सगळं लॉसमध्ये चाललेलं आहे आणि म्हणून आम्ही दरवाढ करतो आहोत याच्या पलीकडे जाऊन अजून एक दुर्दैवी गोष्ट म्हणजे हे दरवाढ झाल्यानंतर ही घोषणा झाल्यानंतर परिवहन मंत्री स्वतः म्हणत आहेत की मला याची कल्पना नव्हती याचा अर्थ असा आहे की हा भोंगळ कारभार या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांना जर का माहिती नसेल की त्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या गोष्टींमध्ये काय गडबड चाललेली आहे मला असं वाटतं या इकडे लोकांच्या डोळ्यामध्ये दुळफेक चाललेली आहे आणि लोकांना एका ठिकाणी दाखवायचं की आम्ही खूप काय तुमच्यासाठी करतो आहे आम्ही खूप संवेदनशील आहोत आम्ही लाडक्या बहिणींसाठी खूप काय करतो आहे पण लाडक्या भावासाठी खूप काय करतो आहे पण इथे जर का बघाल की जो सर्वसामान्य माणूस जो गोरगरीब माणूस आपल्या गावाला जाण्यासाठी कामासाठी जाण्यासाठी ही जे लालपरीचा जो काय वापर करतो तिकडे जर का दरवाढ करून त्यांच्या खिशाला जर का कात्री लावण्याचं काम हे सरकार करत आहे आणि म्हणून हे आजचं आंदोलन घेतलं जातं बघितलं गेलं की कुठलाही सभा असं काही असो याचा वापर होतो पण तुम्ही जर का बघितलं असेल की यांच्याकडे कुठच्याच पद्धतीची प्रोव्हिजन नाही आपण जर का बघितलं तर ह्या निवडणुकीच्या अगोदर लाडके बहिणीच्या योजनेच्या खातीर सेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केली असं ते म्हणत होते त्याचबरोबरीनी फक्त एकच गोष्टी तरतूद केली कारण की मतं हवी होती आणि आज जर का तुम्ही बघितलंच की जिकडे शेतकऱ्यांना न्याय हवा सर्वसामान्य जनतेला न्याय हवा विद्यार्थ्यांना न्याय हवा तो न्याय देण्याचं काम हे सरकार कधीच करत नाही यांच्याकडे कोणत्याही पद्धतीची प्रोव्हिजन नाही ह्यांच्याकडे खडखडाट झालेलं आहे ह्यांच्या नको त्या योजनांमुळे आणि आत्ता हे सरकार अक्षरशः लोकांना डबकायला नेत आहे <laughs>